सर्वांना शरण शरणार्थी. तसे अनुभव सांगायला गेले तर असे खूप अनुभव आहेत की आप्पांच्या प्रत्येक म्हणजे आप्पांचं एवढं लक्ष होतं की आप्पा असं म्हणायचे की इथला प्रत्येक भक्त जो चालतोय तो मन्मथ माऊली आहे. हा आप्पांच्या म्हणजे दिंडीतला एक अनुभव होता. आणि आप्पांचे असे अनुभव पाहताय का आम्ही, मला माहिती आहे मागच्या मला वाटतं तीन चार वर्षापूर्वी एक वेळेस असंच पाऊस कमी होता, पाऊसच नव्हता आपल्याकडे आणि सगळे लोक त्यावेळेस शासनाकडे ओरड करत होते की पाऊस पाहिजे, पाणी द्या आम्हाला, पाणी द्या. त्यावेळेस आप्पांनी पानगावमध्ये म्हणले, अरे तुम्ही पाणी कुणाला मागताय, ज्याच्याकडे आहे त्याला मागा. आणि त्यावेळेस सगळ्यांनी एक गर्जना करून मन्मथ माऊलीच्या नावानं, हर हर महादेवाच्या नावानं गर्जना केली. तर त्यावेळेस असा पाऊस पडला होता पानगावमध्ये की खूप मोठा पाऊस पडला होता, म्हणजे जवळपास बऱ्याचशा तळ्याला पाणी आलं होतं, इतकं पाऊस पडला होता. हा आप्पांच्या म्हणजे जीवनातला, म्हणजे आप्पांच्या सोबत असतानाच हा अनुभव आहे खूप मोठा. आपण विचारलेला प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. ज्यावेळेस आप्पांनी सुरुवात केली त्यावेळेस चापोली या गावामधून आप्पांनी कपिलधार पदयात्रेची सुरुवात केली आणि या राष्ट्रसंतांनी जे मन्मथ माऊलींची विचारधारा असेल, हे शिवसंस्कृती असेल, हे आपल्या धर्माची लिंगायत धर्माची पद्धती असेल, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पदयात्रा राष्ट्रसंतांनी सुरू केली होती. आणि ती सुरू केल्याच्या नंतर चापोली जरी त्याचं उगमस्थान असलं तरी आप्पांनी तिथून लोकांना घेऊन गेले. आज आप्पांच्या नंतर ज्या ठिकाणाहून आप्पांनी संजीवन समाधी घेतलेली आहे ते संजीवन समाधीचं ठिकाण म्हणजे भक्तीस्थळ आहे. मला असं वाटतं की आतापर्यंत आप्पांनी आपणाला कपिलधारला घेऊन गेले, मग ज्यांनी आपणाला मार्ग दाखवलेला आहे, ज्यांनी आपल्याला बोट धरून कपिलधार दाखवलेला आहे, त्यांना सोडून आपण कपिलधारचं दर्शन घेणं म्हणजे अपूर्ण होईल. आणि संतांना सोबत घेऊन किंवा एका संजीवन समाधीपासून दुसऱ्या संजीवन समाधीपर्यंतचं दर्शन हे पूर्ण होईल. आजपर्यंत आप्पा आपल्या सोबत होतोय, रस्त्यामध्ये आपण कुठेही आप्पांचं दर्शन घेत होतो, पण इथून आप्पांचं दर्शन घेऊन निघणं, आप्पांना सांगून निघणं की आप्पा आजही तिथं आहेत आणि आप्पांनी त्यापूर्वी सांगितलं की मी भक्तीस्थळावर आहे, मला येऊन फक्त सांगा. म्हणून प्रत्येक सद्भक्ताचं आज कर्तव्य आहे की आप्पांना इथं आल्याच्या नंतर आप्पा मी दिंडीमध्ये आलोय तुमच्या, हे सांगणं कर्तव्य आहे. आणि तुम्ही आम्हाला घेऊन गेलात आतापर्यंत, आता आम्ही तुम्हाला भक्तीस्थळावर नेण्यासाठी आलेलो आहोत. आणि म्हणून प्रत्येकानं आजच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून, मी म्हणेन जितक्या दिंड्या निघतात महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटकामधून, या सगळ्यांनी भक्तीस्थळावर आलं पाहिजे. आमच्या सगळ्या जे कपिलधार भक्तीस्थळ ते कपिलाधार महापदयात्रा कमिटी आहे, हे जे मंडळ आहे, या मंडळाने सगळ्यांशी बोलून हा निर्णय घेतलेला आहे किंवा आप्पांचं दर्शन घेऊन पहिला रिंगण सोहळा इथं घेऊन आप्पांच्या पादुका सोबत घेऊन इथून निघायचं आहे. आणि त्यामुळे सगळ्याच लोकांना भक्तीस्थळावर आप्पांचं दर्शन होईल, आप्पांच्या संजीवन समाधीचं दर्शन होईल आणि आप्पा आपल्या सोबत आहेत. आपण आप्पाला, मी काय म्हणलो पहिल्यांदा की आतापर्यंत आप्पांनी आपणाला घेऊन गेले, आता आपण आप्पांना घेऊन जाण्यासाठी इथं यावं. आणि म्हणून हा सगळ्या कमिटीने आणि अनेक भक्तांच्या आग्रहाखातर हा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे.